हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजची मॉर्निंग खरंच खूप छान झाली आमची. म्हणजे आम्ही अजून बाहेरच आहोत. इकडे मागे मस्त चूल वगैरे पेटवले. हे बघा, प्रॉपर गावी असतो तसं वाटतंय. सकाळची सुरुवात अशी झाली. आम्ही जातोय स्कूबा आणि तिकडे दुसरं पण काय करणार आहोत ना?
स्कुबा डायव्हिंगला. हा, दुसरं पाण्यात उडी मारायची, बनाना राईड, अजून काय खूप आहे. आता आपण आलोय जेवायला. जेवायला ना की नाश्ता करायला?
नाश्ता करायला. सकाळ सकाळ तू जेवणार आहेस का?
नाश्ता करायला आलोय. नाश्त्यासारखं जेवायचं आता.
हिने मॅगी मागवले आणि भुर्जी पाव.
वाव, बनाना स्लाइड, बनाना राईड.
आमची
आणि तिकडे ते हे चालू आहे पॅरासेलिंग. आणि हा इकडे सिंधुदुर्ग किल्ला आणि ही इकडे रिया पातेरे. रे काय वाटतं आमचं होप आहे का?
मी नाही करू शकत ते, स्कुबा डायव्हिंग नाही करू शकत.
करशील का? स्कुबा डायव्हिंगच करायची आहे.
हे करेन, ठीक आहे.
चल, समजेल कोण किती पाण्याखाली येते.
तू सगळ्या ऍक्टिव्हिटीज.
चल आता कुठे जातो रे?
आता आम्ही जातोय फायनली ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी. बघूया.
आता पाण्यात जायचं आहे.
दाखव, बोट दाखव. कसं लावतात हे?
हा, बस खालचं तुला
एवढंच रेडी. आम्ही सगळ्यांनी घातलंय. हे बघ, ह्याने नाही घातलं.
वॉटर
अरे बाई, जॅकेट घाल.
जॅकेटच नाही.
आणि तुमच्या ब्लॉग मध्ये हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. आम्ही नंतरला इथे येणारच आहोत, बट आता आम्ही बोटीतून आहोत तर दाखवतो.
करू शकता तर भारी आहे.
आता ह्याच्यामधून
तर
इकडच्या होडीमध्ये जायचं.
जसा कसा भारतात आला तसा आपण आता त्याकडे जाऊ.
ए प्रमोद, कसं वाटतंय तुला?
छान, खूप मस्त.
रेडी आहे ऍक्टिव्हिटी करायला?
रेडी म्हणजे एकदम जबरदस्त तयारी केली आहे मी माझ्या.
आला तर समजा आम्ही करून आलोय.
भीती तर वाटते, पण बघू, एवढे लांब आलोय तर ऍक्टिव्हिटी करू.
हे खाली हे नाही आहे.
तुम्हाला गाईड खालती सगळी ट्रेनिंग देणार वर. इथे फक्त तुम्हाला माहिती सांगतोय थोडी. इथून तुमचं इथे पाण्याच्यात आपल्याला बोलायला जमत नाही, त्याच्यामुळे दोन सिग्नल असणार. हा प्रॉब्लेम सिग्नल, कोणाला त्रास झाला वरती यायचं असेल, प्रॉब्लेम वाटला गाईडला आपल्या सिग्नल द्यायचं, वरती घेणार, परत कम्फर्टेबल झाला परत खालती घेऊन जाणार. ओके, हा कम्फर्टेबल सिग्नल आहे, हा प्रॉब्लेम सिग्नल, हा कम्फर्टेबल सिग्नल. ओके, इथून एकदा तुम्ही शिडीवरून खाली उतरला, तुम्हाला जो सेट व्हायला टायमिंग पाहिजे, कम्फर्टेबल व्हायला जो टायमिंग पाहिजे पाण्याच्या आत घ्यायचा. तिकडून एकदा घाबरून जरी वरती आलात तर तुमची ऍक्टिव्हिटी कंप्लीट झाली, no replace no refund. Okay, जो तुम्हाला टायमिंग पाहिजे तो पाण्याच्या आत घ्यायचा. तिकडून एकदा घाबरून वर.
जयू, सांग कसं वाटलं? अरे सिरियसली सांग.
जास्त खोल नाही पण. हा मस्त आहे. आणि मासे तेवढंच आहे.
तेवढंच नाही का? हा, गुदमरल्यासारखं वाटतं.
हा, मी गेलेलो खाली. नाही नाही, तू श्वास घेतला ना काय नाही वाटत मग. पहिला भीती वाटेल. श्वास आपला ते सोडायचं नाही फक्त. ते घाबरू नका, फक्त श्वास घे. जा अजून खाली जा. एरिया जीपेचा पासवर्ड सांगून जा.
Bye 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 bye.
आता आम्ही स्कुबा डायव्हिंग करून आलोय आणि आता जातोय पॅरासेलिंग करायला. तर बघा, त्याची व्हिडिओ जर जमली तर घेऊ. हे काय आता करायला जाणार आता? पॅरासेलिंग नाही तर Banana ride.
बनाना राईड.
जर त्याची व्हिडिओ घ्यायला भेटली तर नक्की घेऊ. पॅरासेलिंगची येईल, पण बनाना राईड मध्ये कसं सगळेजण जातात ग्रुपनी, तर बघू कोणी काढली तर ठीक, नाही तर.
अब तेरा भाई जलवा करेगा. या. जा. ए, या. मार उडी मार पाण्यात. बनाना स्लाइडला ऊन फक्त जास्त आहे.
आताच झाल्यात आमच्या सगळ्या राईड्स करून आणि आता माहित नाही व्हिडिओ कशा आहेत, कारण खूप ऊन आहे इकडे. तर नाही, 3 राईड्स होत्या.
मजा आली पण.
खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. आणि या इकडे खरंच छान आहे.
बनाना राईडला मजा आली. बनाना राईडला खूप मजा आली. दाबून घे, परत परत येणार नाही ना. हे पुढे ठेवा टाईट.
हे काय आलं रे? हे काय आलं? भारी आहे ना?
पाहिलं ना मी.